Lakshmi Nivas या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागांमध्ये आपल्याला फारच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की व्यंकीचा जीव थोडा थोडा होत आहे की सिद्धूला केळवणासाठी बोलवलेलं आहे आणि सिद्धूचं लवकरच पूर्वीसोबत लग्न होणार आहे. सिद्धूने व्यंकीला वचन दिलेलं आहे की तो नक्कीच भावनाची जबाबदारी घेणार आहे घेणार आहे आणि तो भावनाशी लग्न करेल, त्याचबरोबर तो आनंदीची सुद्धा जबाबदारी घेईल. पण सिद्धू त्याप्रमाणे काहीही करताना व्यंकीला दिसत नाही आणि त्याच्यामुळे व्यंकी आता प्रचंड चिडलेला आपल्याला पाहायला मिळतोय, कारण की सिद्धूच्या आणि पूर्वीच्या लग्नाची तारीख अगदी फार जवळ आलेली असते. त्यामुळे व्यंकी आता सिद्धूकडे पुन्हा एकदा रागारागाने काही चिठ्ठ्या घेऊन आलेला असतो. तो म्हणतो की मी आता या चिठ्ठ्या व्यं पूर्वीला, लक्ष्मीला आणि भावनाला पाठवत आहे. पहिलं मी ही चिठ्ठी पूर्वीला पाठवणार आहे. त्या चिठ्ठीमध्ये व्यंकीने लिहिलेलं असतं की पूर्वी तुझ्या सिद्धूवर एवढं मनापासून प्रेम करतेस ना, त्या सिद्धूचं अगोदरच लग्न झालेलं आहे, तो एका मुलीचा बापसुद्धा आहे आणि तो तुला फसवत आहे. ही चिठ्ठी वाचल्यावर सिद्धूला प्रचंड घाम फुटलेला असतो. त्यानंतर दुसरी चिठ्ठी त्याने लक्ष्मीला लिहिलेली असते. त्यामध्ये तो म्हणतो की आई, आपल्या भावनाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र टाकणारा दुसरा तिसरा कोणी नसून तुझा लाडका मित्र सिद्धू आहे. त्यानंतर पुढे तो भावनाला शेवटची चिठ्ठी पाठवतो. त्यामध्ये असं लिहिलेलं असतं की भावना, तुझ्या सिद्धिराज गाडे पाटलांवर एवढा विश्वास ठेवतेस, त्याने तुझा खूप मोठा विश्वासघात केलेला आहे. त्याने तुझ्या गळ्यामध्ये गुपचूप देवीच्या उत्साहामध्ये मंगळसूत्र टाकलेलं आहे. तो तुला फसवतो आहे आणि आता तो पूर्वीसोबत लग्नाला सुद्धा तयार झालेला आहे. तर तू त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नकोस आणि त्याच्याशी तू अगदी कठोरपणे वाग. त्यानंतर मात्र सिद्धू व्यंकीला हातपाया पडतोय आणि विनवणी करतोय की व्यंकी दादा, तू प्लीज असं काही करू नकोस, प्लीज मला अजून थोडीशी मुदत दे. काय आता व्यंकी या चिठ्ठ्या पूर्वीला नेऊन देणार का आणि मग पूर्वी सिद्धूच्या बाबतीत कोणता खूप खतरनाक असा निर्णय घेणार हे आपल्याला नक्कीच येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळेल.